नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news यावरती. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तूर या पिकाचे चालू बाजारभाव. तर त्या अगोदर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर Maratha tiger news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला रोजच्या ताज्या भावाचे अपडेट घर बसल्या आपल्या मोबाईलवर बघायला मिळतील. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये तुरीला मिळतोय चांगला बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे बाजार समिती शहादा, आवक 19 क्विंटल, कमीत कमी दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 9000 आणि जास्तीत जास्त दर 9976 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे दोंडाईचा, आवक 69 क्विंटल, कमीत कमी दर 8700 रुपये, सर्वसाधारण दर 9700 रुपये आणि जास्तीचा दर 10,026 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती राहुरी वांबोरी आणि तुरीची आवक आहे 7 क्विंटल, कमीत कमी दर 9900 रुपये, सर्वसाधारण दर 9950 रुपये आणि जास्तीचा दर 10,000 रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर कारंजा बाजार समितीमध्ये तूर आवक होती 2100 क्विंटल, कमीत कमी दर 9000 रुपये आणि सर्वसाधारण दर होते 10,000, जास्तीचा दर 10,400 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे होता. यानंतर बाजार समिती होती रिसोड, आवक 2235 क्विंटलची, कमीत कमी दर 9230 रुपये आणि सर्वसाधारण दर 9700 रुपये आणि जास्तीचा दर 10,250 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती हिंगोली, तुरीचा वाण गज्जर आणि तूर आवक 661 क्विंटल, कमीत कमी दर 9500 रुपये, सर्वसाधारण दर होते 9960 रुपये आणि जास्तीचा दर होता 10,420 रुपये. यानंतर मुरुम, तुरीचं वाण गज्जर, आवक 245 क्विंटल, कमीत कमी दर 7501 रुपये, सर्वसाधारण दर 8855 रुपये आणि जास्तीचा दर 10,210 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर साक्री, तुरीचं वाण हायब्रीड, आवक 3 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीचा दर 9000 आणि सर्वसाधारण दर ही 9000 रुपये प्रति क्विंटल. बाभुळगाव, तुरीचं वाण हायब्रीड, आवक 1052 क्विंटल, कमीत कमी दर 8000 रुपये, सर्वसाधारण दर 9000 आणि जास्तीचा दर 9705 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर, तुरीचं वाण लाल, आवक 45 क्विंटल, कमीत कमी दर 9400 रुपये, सर्वसाधारण दर 9500 रुपये आणि जास्तीचा दर 10,100 रुपये प्रति क्विंटल. जालना, तुरीचा वाण लाल, आवक 270 क्विंटल, कमीत कमी दर 8500 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये आणि जास्तीचा दर 10,200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर अकोला, तुरीचा वाण लाल, आवक 3162 क्विंटल, कमीत कमी दर 8100 रुपये, सर्वसाधारण दर 9700 रुपये आणि जास्तीचा दर 10,725 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर धुळे तुरीचा वाण लाल, आवक 41 क्विंटल, कमीत कमी दर 945,400 रुपये, सर्वसाधारण दर 8,505 रुपये आणि जास्तीचा दर 9,700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर जळगाव तुरीचा वाण लाल, आवक 13 क्विंटल, कमीत कमी दर 9,100 रुपये, सर्वसाधारण दर 9,500 रुपये आणि जास्तीचा दर 9,700 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यवतमाळ तुरीचा वाण लाल, आवक 603 क्विंटल, कमीत कमी दर 8,905 रुपये, सर्वसाधारण दर 9,552 रुपये आणि जास्तीचा दर 10,200 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती मालेगाव तुरीचा वाण लाल, आवक 38 क्विंटल, कमीत कमी दर 5,711 रुपये, सर्वसाधारण दर 9,561 रुपये आणि जास्तीचा दर 9,770 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर चोपडा तुरीचा वाण लाल, आवक 200 क्विंटल, कमीत कमी दर 9,375 रुपये, सर्वसाधारण दर 9,500 रुपये आणि जास्तीचा दर 9,892 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर आर्वी तुरीचा वाण लाल, आवक 830 क्विंटल, कमीत कमी दर 8,600 रुपये, सर्वसाधारण दर 9,500 रुपये आणि जास्तीचा दर 9,800 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर चिखली तुरीचा वाण लाल, आवक 655 क्विंटल, कमीत कमी दर 8,700 रुपये, सर्वसाधारण दर 9,550 रुपये आणि जास्तीचा दर 10,400 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर नागपूर तुरीचा वाण लाल, आवक 4,290 क्विंटल, कमीत कमी दर 9,000 रुपये, सर्वसाधारण दर 10,050 रुपये आणि जास्तीचा दर 10,400 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती हिंगणघाट तुरीचा वाण लाल, आवक 7,800 क्विंटल, कमीत कमी दर 8,700 रुपये, जास्तीचा दर 10,335 रुपये. यानंतर बाजार समिती आहे अमळनेर तुरीचा वाण लाल, आवक 100 क्विंटल, कमीत कमी दर 9,200 रुपये, सर्वसाधारण दर 9,725 रुपये आणि जास्तीचा दर 9,725 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. पाचोरा तुरीचा वाण लाल, आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 9,660 रुपये, सर्वसाधारण दर 1,751 रुपये आणि जास्तीचा दर 9,888 रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे तूर या पिकाचे बाजारभाव. धन्यवाद. जय जवान, जय किसान.